बंजारा समाजाचे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीचे औचित्य साधून अंबरनाथ येथील सर्कस ग्राउंड येथे भोग व भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अंबरनाथ शहरातील सर्व बांधव एकवटले होते. समाजाला योग्य दिशा दाखवणारे संत सेवालाल महाराज यांचे प्रगत विचार समाजाच्या विकासाच्या मार्गावर समाजाला नेत असून समाज घडवण्यासाठी संत सेवालाल महाराज यांचे विचार अंगीकारले पाहिजेत, असे विचार भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी मांडले. शहरात पुढील वर्ष सर्व मिळून संयुक्त जयंती साजरी करण्याचा मनोदय यावेळी बोलताना व्यक्त केला. संत सेवालाल महाराज जयंती उत्सव साजरा करण्यासाठी नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था व भटके विमुक्त सामाजिक संस्था यांचे कार्यकर्ते आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी खासदारांचा सत्कार केला. संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यासाठी प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावली. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे भीमराव इंगोले, भटके विमुक्त समाजाचे अभ्यासक प्राध्यापक धनराज डांगे, संत सेवालाल महाराज जयंतीचे कार्याध्यक्ष राजू राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फुलचंद पवार, राजू राठोड, बाबू डुकरे, सुनील राठोड, कुमार राठोड, संजय तांबे, चंदू चव्हाण, अशोक चव्हाण, गुरुनाथ पवार, राहुल राठोड, हनुमान सागर, सचिन धनु राठोड, दशरथ हेमंत राठोड, संतोष किसन पवार, रामूबाबू राठोड, किरण किसन पवार, गंगाराम किसन शिंदे, अजय अशोक राठोड, पिराजी गंगाराम आदी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, अशी माहिती डांगे यांनी दिली आहे.
मनेती जय सेवालाल सेवा। आज आपण गोर बंजारा समाजेर जे काही आपण लारे वैयक्तिक लोक जे कार्यकर्ते आमेले छ, वोन सोबत लेन आज जारेचा। नागपंथी डवरी गोसावी संस्थान 17 जातेर लोक छ, तरी आता मारो तारो कोनी, से आपण एक जात छ, एक समाज छ, एक धर्म छ, से देवेन एक धर्मेती मानतानी काई छ, ते कार्य हम करते जारेचा आणि आंगी करिया। आणि वरमा एकदान आपण सुंदर डांगे साहेब, वो भी काय बोलो, खरोखरच आंग मंदिर एक तो एकच जागेती करू करू जो शब्द दिनो, आणि साहेब काय तो वा हरम चाल्या कसं, वरसर सेन आपण मनेती जय सेवालाल, जय
सेवालाल। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की।
भारतातील तमाम बंजारा बंधू भगिनींना संत सेवालाल महाराज 286वी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज अंबरनाथ शहरामध्ये जे सर्कस ग्राउंड आहे आमचा, हा 42 जातीचा घटक एकत्र राहत असून यामध्ये बंजारा समाज एक घटक राहत आहे आणि त्यांनी आणि सगळ्या 42 जातीच्या लोकांनी मिळून हा एक सेवालाल जयंती उत्सव कार्यक्रम इकडे साजरा केला. त्याबद्दल बंजारा समाज आणि भटके विमुक्तांचा मी मनापासून आभारी आहे, कारण संत जर जागृत राहिले तर आपला समाज जागृत राहील. या हेतूने संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त हा कार्यक्रम चांगला झालेला आहे. अंबरनाथ शहरामध्येच एक तांडा आहे बंजारा वस्तीमध्ये, मोरोलीमध्ये, तिथं सध्या मंदिराचं काम चालू आहे. पुढच्या वर्षी तिथून खूप मोठी मिरवणूक निघणार आहे. आणि अंबरनाथमधील सगळ्या नागरिकांना एक सांगू इच्छितो, वेगवेगळ्या प्रकारे आपण जयंत्या करण्यापेक्षा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक संघाने एकत्र सेवालाल महाराजांची जयंती करावी, असा मी इथं आज संदेश देऊ इच्छितो. आणि जे काही आपली मुलं आहेत त्यांना चांगलं शिक्षण कसा देता येईल त्यासाठी सगळ्यांनी कार्य करावं. त्यासाठी लागणारी ती कोणती जी मदत असेल, भटकेविमुक्त सामाजिक संस्था ही सदैव त्यांच्याबरोबर असतील, हे मी आज त्यांना सेवालाल जयंतीनिमित्त सांगू इच्छितो. इथंच थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.
आज संत श्री सेवालाल महाराज यांची 286वी जयंती आपण बंजारा, समस्त बंजाराकर तसेच इतरही समाज आपल्यामध्ये सहभागी होऊन साजरा करत आहे. नाथपंथी डवरी गोसाई भटकी विमुक्त सेवा संस्था माननीय श्री भीमराव इंगोलेजी, भटकी विमुक्त सामाजिक संस्था माननीय श्री सुंदरजी डांगे, तसेच इतर जे बंजारा नायक माननीय श्री राजू राठोड आणि त्यांचे समस्त सहकारी पुजारी यांच्या वतीने आज या ठिकाणी आपल्या संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती उत्सव साजरा झाला. त्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करून उपस्थित याडी आणि समस्त बंजाराकरांना एक संदेश देऊ इच्छितो की येणारा काळ बंजारांचा कसं सुवर्ण काळ असेल, जसा इतिहास बंजारांचा सुवर्ण होता तसं भविष्य कसं असेल, यासाठी समस्त बंजाराकरांनी अथक परिश्रम आणि शिक्षणासाठी झटणं हे अत्यंत अपेक्षित आहे. जय सेवालाल.